Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
माननीय जलसंपदा मंत्री श्री गिरीश महाजन साहेब यांच्या आदेशान्वये तसेच माननीय कार्यकारी अभियंता गिरणा पाटबंधारे विभाग जळगाव व माननीय उपविभागीय अभियंता पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता गिरणा नदीत जामदा डावा कालवा, जामदा उजवा कालवा व निम्न गिरणा कालवा सिंचनाचे रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीसचे पहिले आवर्तन एक हजार दोनशे अडतीस क्युसेक्स पस्तीस पूर्णांक शून्य तीन क्युमेक्स गिरणा नदीपात्रात सोडण्यात आले. तरी गिरणा नदीकाठच्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की नदी प्रवाहात कोणीही जाऊ नये. तसेच नदीकाठ लगतच्या आपल्या पशुधन, चीजवस्तू, शेती मोटार पंप सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे. संबंधित शासकीय यंत्रणांनी याबाबत दक्षता घ्यावी. उपविभागीय अभियंता पाटबंधारे उपविभाग चाळीसगाव यांनी कळवले. प्रतिनिधी शुभम सुराणा.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.